नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त नऊ बाय सहाच्या इतकाच कपड्याची आपण एक धमाकेदार आयडिया बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी इथे एक छोटासा कपडा घेतलेला आहे आणि आता याचं मेजरमेंट घेत आहे मी. आता आपण इथे नऊ इंचावरती टिक केलेली आहे. आधी सुरुवातीला इथे कट करून घेऊयात. आधी आपल्याला छोटासाच कपडा लागणार आहे, फक्त नऊ बाय सहाचा लागणार आहे आपल्याला कपडा. तर बघा, इथे मी आता सहा इंच, अगोदर आपण नऊ इंच मोजून घेऊनच कट केलेला आहे. तर आता इथे या साईडला मी सहा इंचावरती टिक करून घेते आणि कट करून घेते. तर आपल्याला असे असे आणखीन दोन कपडे लागणार आहेत, म्हणजे दोन नाही, आणखीन एक कपडा जर जाड असेल तर चा कॉटनचा चांगला कडक असेल तर. तर यामध्ये कडकपणा येण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅग पण घेतलेली आहे आणि आणखीन एक दुसरा पण एक वेगळ्या कलरचा घेतलेला आहे मी. तर इथे बघा, मी मेजरमेंट दाखवलेलं आहे नऊ इंच आणि सहा इंच. तर अशा प्रकारे एका साईडला या साईडला आपल्याला गोलाकाराने असं आखून घ्यायचं आहे आणि इथे कट करून घ्यायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. तर बघा, तर आता इथे मी त्याचप्रमाणे म्हणजे त्याच साईजचा दुसरा कपडा पण मी कट करून घेत आहे. आणि कडकपणा येण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅगचा पण तितक्याच मापाचा कट करून घेणार आहे. आणि तुम्हाला जर शॉपिंग बॅग नाही वापरायचा असेल तर गोणीचा वापर पण करू शकता. तर बघा, इथे त्याच मापाचा मी शॉपिंग बॅग पण कट करून घेतलेला आहे. त्या जागी तुम्ही गोणी पण राईस बॅग पण वापरू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचं आहे आपल्याला आतमध्ये आणि हे तिन्ही कपडे एकसाथ अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायचे सगळीकडून. थोडंसं जागा सोडूयात आपण पलटी करायला आणि मग नंतर शिलाई करून घेऊयात. खालती किंवा कुठेही तुम्ही जागा सोडू शकता आपल्याला पलटी करण्यासाठी. तर आता इथे बघा, आपण मशीनवरती आता शिलाई करून घेऊयात. तर खूप सावकाश पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो, जे की तुम्हाला समजेल अशा पद्धतीने.
आणि व्हिडिओ माझे युजफुल वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आणि तुम्ही कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून बघत आहात हे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ मला पण कळेल की कुठं कुठंपर्यंत पोहोचला आहे ते. तर आता बघा आपण इथे सगळीकडून शिलाई करून घेतलेली आहे. थोडीशी खालच्या सा साईडने जागा सोडलेली आहे पलटायला आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आता इथे आपण कट करून घेतलेला आहे. आणि ज्या जागी आपण गोल राऊंडमध्ये जो थोडासा कोना जो शिलाई केला होता तिथे कट मारून घेतलेला आहे. आणि आता इथे आपण करूयात पलटी. तर बघा आता पलटी करून घेतल्यानंतर तिन्ही कोपरे असे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आपल्याला बाहेर. आणि आता त्यावरती द्यायचे आपल्याला दापटीप. जे राऊंड शेप घेतलं होतो आपण तिथे पण नीट व्यवस्थित नीट बाहेर असे काढून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला इथे द्यायचं आहे वरतून दापटीप. असं जिथे आपण सोडलं होतं, शिलाई केली नव्हती, आपल्याला पलटी करून घ्यायचं होतं जिथे तिथून, ते पण आपल्याला दापटीपमध्ये शिलाई करून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि कोणालाही बनवता येईल अशी एकदम नवीन सोपी एक वस्तू आपण तयार करणार आहोत बघा, जे की कात्री ठेवण्यासाठी हर एकाच्या घरी कात्री असते, ते की लहान बाळ घेऊन कात्रीसोबत खेळतात, हे करतात, त्याच्यासाठी एका ठिकाणी राहते आणि आपल्यालाही कधी कधी कात्री जागेवरती भेटत नाही, त्यासाठी एका ठिकाणावर भेटेल अशी आपण कात्री ठेवण्यासाठी ही बनवणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने दुमतायचं आहे, मग पुन्हा नंतर आणखीन एक दुमतायचं आहे अशा पद्धतीने. बघा व्हिडिओमध्ये मी सावकाश दाखवलेला आहे. आणि हे बघा आणखीन एक असं तीन फोल्ड करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने आणि या साईडने आणि या साईडने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा तुम्हाला समजलं नसेल तर आणखीन एकदा पहा आणि अशाच पद्धतीने शिलाई करून घ्या.
आणि या साईडने पण आपण शिलाई करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर या ठिकाणी जिथे आपण शिलाई केली आहे नंतर शिलाई केल्यानंतर पायपिंग पण करू शकता. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळेमध्ये बनणारा हा आहे. तर बघा मी तुम्हाला ठेवून दाखवते कातर अशा प्रकारे. हे बघा अशी व्यवस्थित एक साथ एका ठिकाणी दोन तीन कात्री आपल्या राहतील, जे की पटकन आपल्याला वेळेमध्ये सापडतील. अशा प्रकारे आतमध्ये पण आहे एक तीन पॉकेट आपल्याला एकदम ती तीन पॉकेट तयार झालेले आहेत. तर आपण हे हँडलला म्हणजे असं अडकवायला सुद्धा येतं, त्यासाठी एक छोटासा मी इथे बंद कट करून घेत म्हणजे कपडा कट करून घेतलेला आहे तो. आता बघा शिलाई करून त्याला आपण सेंटरमध्ये लावून घेऊयात, म्हणजे कुठेतरी अडकवतात पण येतं आपल्याला भिंतीवरती. एकदम तीन इंचाचंच घेतलेला आहे बघा आम्ही. तर बघा अशा प्रकारे मी खाली ठेवून याला शिलाई करून घेते अगोदर. तर लहान लेकरं असतात, कातर घेतात किंवा हातालाही असं कात्रीने खेळ करून लागतं त्यांना, त्यांच्यासाठी तर ते घेऊ नये म्हणून एकाच ठिकाणी, आणि आपल्यालाही काही गडबडीमध्ये कधी कात्री हवी असेल तर एका ठिकाणी राहते, सापडते पटकन लवकर. तर हे बघा अशा पद्धतीने असं अडकवायला येतं. आता बघा हे एक दोन आणि हे तीन आहे, तीन पॉकेट आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि आपली ही आयडिया कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा मला. आणि थोडाही युजफुल वाटला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया असे छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.